नवापूर नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग 9 मध्ये काँग्रेसचा झंझावात. ना नशेने ना नोटाने, आपला विकास होईल एका वोटाने, या मंत्रावर जनतेचा विश्वास. नवापूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने जनतेचा आवाज, विकासाचा ध्यास या ब्रीद वाक्यासह जोरदार प्रचार सुरू केलाय. या प्रचारात पक्षाचे प्रमुख घोषवाक्य "ना नशेने ना नोटाने, आपला विकास होईल एका वोटाने" हे प्रभाग क्रमांक 9 मध्ये प्रभावी ठरले आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दीपचंद प्रेमलाल जयस्वाल यांच्यासह नगरसेवक पदाचे उमेदवार चंद्रकांत शिवदास नगराडे यांच्या नेतृत्वावर प्रभागातील नागरिकांनी मोठा विश्वास व्यक्त केलाय. चंद्रकांत नगराडे यांनी मतदारांना आवाहन करताना केवळ एका मताच्या सामर्थ्यावर आधारित विकासाचे आणि पारदर्शक कारभाराचे आश्वासन दिले आहे. नगराडे यांच्या कामाची पद्धत आणि लोकांमध्ये असलेली लोकप्रियता यामुळे प्रभाग 9 मध्ये हाताचा पंजा चिन्हाच्या विजयाची खात्री व्यक्त होत आहे. काँग्रेसला मिळत असलेले हे प्रचंड जनसमर्थन नवापुरात विकासाचे नवे पर्व सुरू करण्याचे संकेत देत आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
नगराध्यक्षाचे उमेदवार आमचे प्रेमचंद दीपचंद जयस्वाल यांना, ते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत आपले आणि इतर प्रभागातील सर्व काँग्रेस पक्षाचे नगरसेवक, नगरसेविका आणि आम्ही या प्रभाग क्रमांक 9 मधून काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवत आहे. तरी 2 तारखेला, 2 डिसेंबरला आपण आपलं बहुमूल्य मत देऊन आम्हाला प्रचंड मतांनी निवडून द्यावे. सर्व पॅनलच्या पॅनलला आपण प्रचंड मतांनी निवडून द्यावे अशी विनंती करतो.